वळूयात पुढच्या बातमीकडं. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सगळे व्यवहार आजपासून कॅशलेस पद्धतीनं सुरू करण्यात आले. याचं उद्घाटन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बंद केल्यानंतर त्याचा फटका आर्थिक व्यवहारांना बसलाय. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर त्याचा मोठा परिणाम झाला होता. व्यापाऱ्यांकडे पैसे नसल्यानं माल खरेदी करता येत नव्हता. त्यामुळं शेतकऱ्यांचा माल पडून राहत होता. त्यामुळं शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. महाराष्ट्रात हळदी आणि बेदाण्यासाठी प्रसिद्ध असलेली बाजारपेठ म्हणजे सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती. इथं परराज्यातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी येतो. पण गेल्या काही दिवसांपासून नोटाबंदीमुळे येथील उलाढाल ठप्प झाली होती. प्रशासनानं सगळे व्यवहार कॅशलेस करावेत असं आवाहन केलं होतं. आता सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती कॅशलेस करण्यात आली आहे. आज याचं उद्घाटन सांगलीचे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं.
संपूर्ण देशातील व्यवहार हे कॅशलेस व्हावेत म्हणून माननीय पंतप्रधानांनी आवाहन केल्यानुसार आज आपण सांगलीच्या मार्केट कमिटीमध्ये अशा प्रकारची सुविधा स्टेट बँकेच्या मदतीने सुरू केली आहे. मला असं वाटते सगळ्यात प्राथमिक स्वरूपाचा जो व्यवसाय चालतो तो कृषी आधारित आहे आणि तो मार्केट कमिटीमध्ये चालतो. त्याच्यात हमाल, तोलाईदार, व्यापारी, ट्रान्सपोर्टर या सगळ्यांचा संबंध येतो आणि अशा पातळीवर जर आपण असे कॅशलेस व्यवहार करू शकलो तर लोकांना देखील याचा आत्मविश्वास निर्माण होईल. कमी अमाऊंट ट्रान्झॅक्ट होत असल्यामुळे लोकांना रिस्क पण कमी आहे. हळूहळू हे तंत्रज्ञान लोकांना समजण्यासाठी सगळ्यात जास्त वापर हा मार्केट कमिटीत झाला पाहिजे असं माझं पहिल्यापासून मत आहे आणि त्यानुसार आज जो उपक्रम मार्केट कमिटीने स्टेट बँकेने एकत्र सौजन्याने घेतला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.